The बहुजन आवाज.
एस टी प्रवर्गात होणाऱ्या घुसखोरीच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात आदिवासी एल्गार मोर्चा उभारण्यात आलेला आहे. सोबतच आज DARWHA शहरामध्ये सुद्धा आदिवासींचा एल्गार मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि सध्या हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम DARWHA येथे पोहोचलेला आहे आणि येथे विराट सभेचं येथे स्वरूप आलेले आहे. माझ्यासोबत आदिवासी बांधव आहे, आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष बोलूया. अ, काय नाव आपलं?
नामदेव नागोराव तरटे.
कुठून आलेला आहात आपण?
आम्ही माहूर, नांदेड जिल्ह्यातून, माहूर तालुका आणि दहेगावमधून.
तर नेमकं काय मागणी असणार आहे आपण या मोर्चाच्या निमित्ताने काय सांगाल?
आम्ही मागणी म्हणजे आम्ही मागणी नाही मागणार, मागणी मागणाराला हटवणार आम्ही. आमच्या विरोधात
नेमकं कोण?
जे धनगर समाज, बंजारा समाज, जे आमच्या आदिवासी समाजात जे घुसखोरी करू पाहतात त्यांना आम्ही विरोध करणार. त्यांच्याशी आम्ही लढाईसुद्धा करायला तयार आहे. आम्ही आमचं आरक्षण हक्काचं जाऊ देणार नाही. या
कशा प्रकारची घुसखोरी होत आहे काही स्पष्ट करून सांगा.
हां, आमच्या आरक्षणात शिक्षणाच्या बाबतीत घुसखोरी व्हायला लागली आणि आमच्या आरक्षणातून आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यासाठी आम्ही ते आरक्षण रोखण्यासाठी आम्ही बरेचशा मोर्च आमच्या आतापर्यंत जे मोर्चे झाले त्या मोर्चात आम्ही सहभागी होतो आणि सर्व बांधव एकजुटीनं लढतो. पूर्ण आदिवासी समाज एकत्र येऊन आम्ही लढाईला तयार आहोत. आम्ही यासाठी अहोरात्र कष्ट करत आहे. आज हे माझा दहेगाव संचातून दंडारणी या माध्यमातून चौथा मोर्चा आहे. मी नांदेड जिल्ह्यातून नांदेडला केला, यवतमाळ केला आणि किनवट.
तर नेमकं तुमचं दंडाराचा समूह आहे का?
हो ना, समूह आहे ना आमचा.
किती कलाकार असतात या समूहामध्ये?
आमचे सत्तावीस कलाकार आहेत एकूण.
हे जे बसलेले दिसत आहे आणि उभे जे कलाकार दिसत आहे सर्व तुमच्या समूहाचे?
हो, आमच्या समूहाचे आहेत.
तर मग या निमित्तानं मग नेमकं तुम्ही प्रशासनाला काय सांगू इच्छिता?
आम्ही प्रशासनाला असं सांगू इच्छितो की आमचा समाज जे आहे जागृत आहे. आम्ही आमच्या हक्काची मागणी मागणार आहोत. आमच्या हक्काचा आमच्या हक्कात वाटेदार कोणाला होऊ देणार नाही, यासाठी आम्ही लढणार आहोत.
एकूणच आदिवासी प्रवर्गात, एस टी प्रवर्गात इतर समाजाची होणारी घुसखोरी थांबविण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात मोर्चा काढत आहोत अशा प्रकारचं वक्तव्य यांनी केलेलं आहे. आणि यांनी सांगितलं सुद्धा आहे की आम्ही आदिवासी समाजाचा सांस्कृतिक कलामंच चालवतो आणि हे संपूर्ण कलाकार आपणाला दिसत आहे, विविध पोशाखामध्ये दिसत आहे. हे संपूर्ण कलाकार त्यांच्या संचामधले आहे आणि या संचाच्या माध्यमातून ते प्रशासनाला एवढं सांगत आहे की आमच्या समाजात होणारी घुसखोरी आम्ही होऊ देणार नाही आणि प्रशासनाने याची त्वरित दखल घ्यावी असे यांनी इशारा सुद्धा दिलेला आहे. सदानंद खिल्लारे, THE बहुजन आवाज, DARWHA.